श्री म्हसोबा मित्रमंडळाच्या वतीनं सालाबादप्रमाणे खंडू गायकवाड मळा, ओढा रोड या ठिकाणी श्री म्हसोबा महाराज यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी मंडळाच्या वतीनं रेड्याची भव्य शोभायात्रा बँड पथकाच्या नादात परिसरातून काढण्यात आली. तसेच मंडळाच्या वतीनं महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. भाविकांनी मोठ्या प्रमाणात यात्रा उत्सवाला प्रतिसाद दिला. आकर्षक विद्युत रोषणाई आणि खेळण्यांची दुकाने, पाळणे आणि खाण्याचे स्टॉल याने परिसर फुलून गेला होता. यात्रेसाठी श्री म्हसोबा मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण भीमराव गायकवाड, अध्यक्ष अभिजित गांगुर्डे, कार्याध्यक्ष देवा वाघमोडे, उपाध्यक्ष विनोद लालसरे, खजिनदार विकी संगेप, गोविंदा गायकवाड, विनोद लालसरे, हेमंत साळवे, विक्की परदेशी, पप्पू गायकवाड, विजय गायकवाड, किरण बाबा शिंदे, कुणाल आहिरे, चेतन गायकवाड, आकाश गायकवाड, गौरव लालसरे, मंगेश निमसे, अंकुश गायकवाड, दत्तू काळे, संदीप गायकवाड यांनी कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले.
भाविक भक्त दर्शनासाठी या ठिकाणी गर्दी करतात. आम्ही सुद्धा प्रेस कामगार, आमचे बंधू, सर्व कामगार नेते या ठिकाणी या यात्रोत्सवामध्ये सहभागी झालो आणि दर्शनासाठी आलो, त्याचाही आम्हाला या ठिकाणी लाभ झाला. त्याबद्दल मी यांचे मंडळाचे या ठिकाणी आभार मानतो आणि स्वागतही करतो. अतिशय छान असा कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी दरवर्षी करतात. असंच नियोजन आणि आयोजन यांनी ज्यांनी या ठिकाणी चालू ठेवावं, त्यांनाही आमच्या या ठिकाणी शुभेच्छा असतील. त्यांना या भावी वाटचालीस शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आणि या यात्रेला योगेश भोर, संतोष वाकचौरे, नगरसेवक संतोष साळवे, भारती ताजनपुरे, सचिन आहेर, राहुल ताजनपुरे, कन्हैया साळवे, संतोष कडाळे, अक्षय मोरे, अमोल बोराडे, शरद काकडे, बबन बोराडे, विनोद ढेरिंगे, बाळासाहेब कासार, अमोल जाधव आणि परिसरातील सर्व नागरिक उपस्थित होते. NCN न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिकरोड.